एकनाथ कालेकर. आम्हाला अश्विनीताईंनी देवाला नेलं, दर्शन आमचं अ, खूप ब- चांगलं झालं दर्शन. सोय मस्त केली आमची, कशाची टंचाई आली नाही, कुठेही आम्हाला काही त्रास झाला नाही. हो.
मोगले अश्विनीताई पाचारणे यांनी ट्रिप नेल्याबद्दल एकदम भारी वाटलं आम्हाला. आ, कोल्हापूर, आदमापूर हे दोन्ही देवाचे दर्शन भारी घडलं. जेवण वगैरे चांगलं झालं. गाडीत व्यवस्थित स- सोय केली होती, म्हणजे कशाचाही आम्हाला त्रास झालेला नाही. इथून तिथपर्यंत नेलं, व्यवस्थित आलो, तिकडनं इकडं आलो, सगळं व्यवस्थित आलो, काहीच वाटलं नाही.
ते सांगा.
पैठणीचा कार्यक्रम झाला, जेवण बिवण छान झालं, नाश्ता झाला, आराम बस होत्या, झोपून बिपून आलो, काही त्रास नाही, काही नाही, काही नाही. अश्विनी ताईंनी छान नियोजन केलं होतं.
महिला ही उपाशी राहिल्या नाही.
ज्यांच्या गाड्या पार्किंगला मागे उभ्या राहिल्या ना, त्यांना आपल्या गाड्या पाठवल्या आणि लोकांना सगळ्यांना
आणि ते त्याच्या आधी जर त्यांना कल्पना असते ना, तर ते वेफर आणि केळ्या सुद्धा ठेवले नसते त्यांनी. त्यांची सोय.
नाश्ता पण कसा वाटला?
नाश्ता पण छान वाटला, काहीही खराब वाटलं म्हणजे असं सगळं असं वाटलंच नाही. आम्ही म्हणजे आपण एक वैयक्तिक ट्रिपला जातो
अजून एक तुम्हाला
नंतर इव्हेंटला डान्स वगैरे वगैरे तुम्ही आलात वरती?
ना. हो, तो पाहिला.
केला?
नाही, तेव्हा नाही आले, तेव्हा खूप लांब म्हणजे.
हांडे हांडे सात त्या होती परत परतीत होता भात, भातासारखं रूप, रूपासारखा दिवा, चंद्रभागेला आला वेडा. चला चला आना साहेब अश्विनीताईच्या प्रचाराला.
या निळ्या आकाशात विमान चालले फास, दत्तात्रयरावांचं नाव घेते अश्विनीताई पाचारणे यांच्यासाठी खास.
मी अंजली गोपाळे, मी रेटवटीतून आली आहे आणि आम्ही अश्विनीताई पाचारणे देवदर्शनाच्या यात्रेसाठी आलो. आम्हाला खूप छान सुविधा मिळाल्या. अं, प्रथमतः नाश्ता वगैरे, परत अं, म्हणजे जागा बसण्याची व्यवस्था वगैरे खूप छान झाली. तर आम्ही अं, तुळजापूर आणि महालक्ष्मी तुला दर्शनाला चाललो.
कुलस्वामिनी अंबाबाई गोंधळ.